Dosa हा जरी साऊथ इंडियन पदार्थ असला तरी आपल्या सगळ्यांना आवडणारा असा हा पदार्थ आहे. पण बऱ्याचदा डोसे बनवणं हे आपल्याला फार वेळ खाऊ वाटतं. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अगदी झटपट अशी होणारी मूग डाळीच्या डोस्याची रेसिपी. तर इथे मूग डाळीचे डोसे बनवण्यासाठी मी एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे. इथे मी शिलट्यावाली मुगाची डाळ घेतली आहे. आता ही डाळ आपण 3 ते 4 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेणार आहोत आणि अर्ध्या तासासाठी आपण डाळीला भिजत ठेवणार आहोत. अर्धा तास झालेला आहे आणि डाळ ही अगदी व्यवस्थित अशी भिजलेली आहे. आता आपण डाळीला थोडं थोडं करून ग्राइंड करून घेऊ. तर डाळीला पाणी घालून आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. ग्राइंड करताना मी इथे 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी अद्रक आणि 4 ते 5 कढीपत्त्याची पानं याच्यात घातलेली आहेत आणि कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये घालून पाणी घालून आपल्याला हे अगदी व्यवस्थित असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. हे बॅटर आपल्याला या कन्सिस्टन्सीमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. बॅटर आपले रेडी आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा बेसन घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालू. अर्धा चमचा मी इथे जिरे घालतीये आणि अर्धा चमचा हळद घालून आपल्याला हे सर्व अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये बेसनाचे गोळे व्हायला नको, त्यामुळे अगदी व्यवस्थित फेटून याला घ्यायचं आहे. इथे मी नॉनस्टिक तवा घेतला आहे. तवा हा चांगला आधी गरम करून घ्यायचा आणि थोडं पाणी घालून याला पुसून थंड करून घ्यायचा. आता डोसे तयार करून घेऊया. यावर छान असं तेल घालून अगदी खरपूस असं आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. आणि याला अलटून पलटून अगदी व्यवस्थित असं भाजून आपल्याला घ्यायचं आहे. तर बघा, अगदी छान हेल्दी आणि टेस्टी असा इन्स्टंट dosa रेडी आहे. हा dosa आपण सॉससोबत, चटणीसोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकतो. माझ्या मुलीला हा dosa खूप जास्ती आवडतो. आता तीच आपल्याला सांगेल की dosa कसा झाला आहे ते. तिला तर खूप आवडलेला आहे. Thank you for watching.